हॅलो. आज एकदम सगळ्यात कॉमन विचारला जाणारा प्रश्न डिस्कस करूयात. ते म्हणजे मल्टीग्रेन आटा असावा की नसावा. आता मल्टीग्रेन आटा हे दोन्ही संदर्भात आपण वापरतो आहोत, भाकरीसाठी पण आणि पोळीसाठी पण. बरेच लोक पोळीच्या पिठामध्ये सोयाबीन मिक्स करतात किंवा डाळी मिक्स करतात किंवा त्यात ज्वारी बाजरी मिक्स करणारे पण पाहिलेत. अनेक प्रकारे अनेक धान्य मिक्स करून खाणारे लोक सध्या आढळतात आणि मल्टीग्रेनची हा हा किती पौष्टिक अशी जाहिरात केली जाते. शिवाय भाकरी नीट होत नाहीत कारण नीट येत नाहीत. सिंगल धान्याच्या करता येत नसल्यामुळे सगळं मिक्स घोटाळा करायचा आणि त्यात थोडेसे गहू टाकायचे आणि मग त्याची पोळी लाटल्यासारखी भाकरी लाटायची आणि ती भाजायची, असं करणारे बरेच लोक सापडतात. असं करायचं की नाही करायचं? नाही करायचं. मल्टीग्रेनचा पुरस्कार मी पण करते, पण ते केव्हा? नाश्त्याच्या रेसिपीजमध्ये मल्टीग्रेन रेसिपी अवश्य खा. दिवसाची सुरुवात असते. मल्टीग्रेन रेसिपीज ह्या जनरली उष्ण असतात, कारण बऱ्यापैकी धान्य ही उष्ण आहेत आणि सकाळी सकाळी ती पचवायला सोपी जाणार आहेत. कंटिन्युअसली जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ मल्टीग्रेन खात असाल तर शरीरातली उष्णता वाढायला त्यांनी मदत होणार आहे, पित्ताचा त्रास वाढणार आहे, पचायला जास्त अवघड जाणार आहे. मग धान्य कसं निवडायचं? तर धान्य ऋतूनुसार निवडा. अगदी तांदूळसुद्धा ऋतूनुसार निवडा. तुमच्या भागामध्ये जनरलाइज्ड टेम्परेचर किती असतं, म्हणजे आत्ता मी पुण्यात आहे तर पुण्यात वर्षाचे 8 महिने बऱ्यापैकी गार हवा असते. 4 महिने प्रचंड हल्ली उकाडा वाढलेला आहे, पण 8 महिने बऱ्यापैकी गार हवा असते. अशा वेळेला गरम धान्याची भाकरी म्हणजे बाजरीची भाकरी जास्त उपयोगाला पडते. ज्वारीची भाकरी थंड असते, त्यामुळे ती उन्हाळ्यात उपयोगाला पडते. रेग्युलर भाकरी खावी का? हो, खावी. रोज संध्याकाळी भाकरी खायला काहीही हरकत नाही, उलट त्याचा चांगला उपयोग तुम्हाला होणार आहे. मिलेट्स ह्या प्रकारातलं धान्य असतं जे भाकरीमध्ये वापरलं जातं. सर्व मिलेट्स ही पचनास मदत करणारी असतात, पित्त कमी करणारी असतात आणि आपण जे एक्स्ट्राचं सगळं शरीरावरती लादत असतो, म्हणजे खूप जास्त एक्स्ट्राची विटामिन्स, खूप जास्त एक्स्ट्राच्या कॅलरीज, ह्याचं शोषण म्हणजे शरीरात ॲब्सॉर्प्शन थांबवण्याचं काम मिलेट्स करतात. म्हणून मिलेट्सचा अतिरेक पण करू नका, नाहीतर ह्यातलं काही शोषलं जाणार नाही आहे, हे पण आहे. मिलेट्स एकत्र करावीत का? अजिबात करू नका. जसं मी सांगितलं, बाजरी उष्ण आहे, ज्वारी थंड आहे. नाचणी काय? नाचणी थंड आहे, ती उष्ण आहे हा गैरसमज आहे.
बाकी मिलेट्सबद्दल मला फारशी माहिती नाही आहे. जनरली खाल्ली जाणाऱ्या ह्या तीन प्रकारच्याच भाकरी आहेत. कळण्याची भाकरी खातात मग आमच्याकडे, मग ती चुकीची आहे का? नाही, ती बरोबर आहे. पण कळण्याची भाकरी पुण्यात खाणं हे चुकीचं आहे. नागपूरमध्ये जनरली कळण्याची भाकरी खाणं, विदर्भात खाणं हे बरोबर आहे, पण ते केव्हा? वातावरण थंड असताना, कारण उडदाची डाळ उष्ण आहे, पचायला त्रासदायक आहे, वेळ खाणारी आहे. थंडीमध्ये कळण्याची भाकरी अवश्य खा, कळण्याची पुरी करून खा, काही हरकत नाही. त्या त्या ऋतूनुसार तुमचा आहार बदलत गेला, तुमची रोटी किंवा भाकरी किंवा चपाती पोळी बदलत गेली तर त्याचा त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही आहे. गहू हे मुळात प्रकृतीने थंड असलं तरीसुद्धा पचायला जड असलेलं धान्य आहे, पित्तकारक आहे. त्यामुळे गव्हामध्ये तुम्ही काहीही मिक्स केलं तर गव्हाचं अपचन होणार. काहीही मिक्स करा, कुठलीही डाळ मिक्स करा, सोयाबीन मिक्स करा. अगेन सोयाबीन पचायला जड आहे. सोयाबीन खायचं आहे, भाजी करून खा. डाळ आणा सोयाबीनची, त्याची डाळ करून खा, पण मूळ चपातीमध्ये मिक्स करू नका. तुमची चपाती गव्हाची जर करायची असली तर ती पूर्णपणे गव्हाची करा. प्रोसेस काय असावी चपाती करण्याची किंवा भाकरी करण्याची, याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करूयात. कणिक कशी मिळावी इथपासनं मी सुरुवात करेन, कशी का, त्याचे परिणाम काय होतात, याच्यावरती एक डिस्कशन व्हिडिओ आपण स्वतंत्रपणे करूयात. मग आता हे पोळी भाकरी ह्याचं डिझाईन जे आहे ते ऋतूनुसार कसं बदलत न्यायचं, तर पाऊस पडल्यानंतर तुमच्याकडे उकाडा वाढतो की थंडी येते? पुण्यात एक पाऊस पडला की लगेच गार व्हायला लागतं, मग कुठली भाकरी खायला पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. जिथे खूप जास्त ऊन आहे, रखरखाट आहे, अशा ठिकाणी कुठली भाकरी खायला पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आत्ता 2 मिनिटांपूर्वी सगळं एक्सप्लेन केलं की नाही मी. आणि गहू सगळ्यात जास्त कुठे खाल्ला जातो त्या प्रदेशातलं वातावरण काय आहे? आता हल्ली सगळीकडेच खातात, पण परंपरेने ज्या राज्यांमध्ये गहू खाल्ला जातो जास्त तिथलं वातावरण काय आहे आणि ते लोक काही मिक्स करत होते का? अवश्य सांगा. रोज जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून खातो तेव्हा आपण खूप जास्त प्रमाणामध्ये पोटाला चॅलेंज करायचं काम करतो आहोत, न्यूट्रिशन देण्याचं काम नाही करत आहोत. केव्हा मल्टीग्रेन पोळी पचेल किंवा मल्टीग्रेन भाकरी पचेल? जेव्हा पचनक्षमता खूप जास्त असेल तेव्हा, जी आधीच सगळ्या माझ्यासारख्या शहरी लोकांची ज्यांचं बैठं काम आहे खूप कमी झालेली आहे आणि न्यूट्रिशन वाढवण्यापेक्षा आपण आपल्या जठराग्नीवरती काम करणं अपेक्षित आहे, पचनशक्तीवरती काम करणं अपेक्षित आहे. जे रोज खातोय ते खूप चांगलंच खातोय, आपल्याकडे पैसे सगळ्यांकडे असतात. आपण चांगल्या पद्धतीचंच धान्य आणतो आहोत, चांगल्या पद्धतीचंच भाज्या आणतो आहोत, भरपूर जेवतो आहोत. त्यातले न्यूट्रिशन अंगाला का लागत नाही मग? नुसती जाडी का वाढते? कारण पचनक्षमता गडबड आहे. खातोय त्यात काही चूक नाही आहे. Bye bye.